नमस्कार, D 24 तास पाहू शकता धुळे येथील या ठिकाणी धुळे मार्केटमध्ये आज मंगळवार असल्यामुळे या ठिकाणी सर्व शेतकरी गाई शेतकरी बांधव या ठिकाणी गाय व बैल विकण्यासाठी आले. पावसाळा सुरू असताना शेतकऱ्यांच्या पीक पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. पाणी सुरू असताना बी बियाणं यासाठी शेतकरी उपाशी अत्यंत असतो. आज या ठिकाणी शेतकरी काय करण्यासाठी आलाय आपण हे जाणून घेऊया. बाबा, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये आलात, काय सांगणार?
एकच सांगायचं माझं सर्वांना साहेबांना की आमची अडचण अशी आहे, कोणाला बी बरं नाही, कोणाला काही लग्न व्यवहार आहेत, कुठलं कोणाचं देणं घेणं असतं, याच्यामुळं आम्ही बैल विक्रीला आलता. हो, परंतु इथं असं काय आहे, हे बजरंग दलवाले गाड्या अडवतात, कुठं दम देतात, कुठं काही करतात. हो, अशामुळं बाजाराची सर्व माय चढून गेली, सर्व सत्यानाश होऊन गेला.
इसका हॉर्न बंद करो. बाबा, काही असं कशामुळे काही काही लोक बैल वगैरे विकून कसायला विकतात, त्यामुळे त्यांची हत्या होते. त्या संदर्भामध्ये देखील त्यांनी बंदी केली असेल, काय सांगाल?
शेतकरी पण बैल घेत नाही ना, मग शेतकरी बैल घेत नाही, मग कोण घेईल?
म्हणजे असंच जर राहिलं तर ते गौरक्षकवाले तर म्हणणारच ना, तुम्ही काय विकतात, तुम्ही हे बैल कशासाठी विकता?
शेतीसाठी. शेतीसाठी बैल आणतो, पण आता आमच्यापाशी पैसे नाही, बैल विकायला आणले.
दादा, आपण कुठल्या गावावरून आले?
शिंदखेडा तालुका, शिंदखेडा तालुका हो.
सिंदखेडा तालुका. काय झालं तुमचं?
आमच्या या शेतात काय आता बैलांशिवाय काम चालणार नाही, शेतीला बैल लागतात आणि काही अडचण आहे, खतं घ्यायची, बियाणं घ्यायची, याच्यासाठी पैसे नसतात, म्हणून बैल बाजारात विक्रीला आणतो आम्ही.
मग आता विक्री होतंय का?
विक्री होते पण फार कमजोर होऊन राहिली, कारण की भाऊ 10-10 वाजेपर्यंत गाडी सोडत नाही बजरंग दलवाले, जास्त त्रास देऊन राहिले शेतकऱ्यांना.
तुमची काय मागणी आहे? काय सांगणार, काय मागणी आहे?
काय जोडी घ्यायचीच मागणी आहे.
जोडी भेटते का तुम्हाला?
भेटते पण मग गॅरंटी नाही आम्हाला. 8 दिवसात पैसे मागच्या बाजारात घेऊन गेलो, त्या म्हणे गाळाला बैल चालतात, पण आम्ही घरी घेऊन गेलो 62,000ची, ते गाळ्याला चालले पण औषधात चालले नाही, वापस दिले.
आज हा बाजार
तो
काही ठिकाणी
तो व्यापाराचा दोष आहे, तो काय करतो, तो व्यापाराचा दोष आहे.
व्यापाऱ्याचा दोष येतो, तो व्यापाऱ्याचा दोष.
तुम्ही घेतले बैल तर त्याच्याकडे परत करा.
असं बोलले जाते की ह्या ठिकाणी जो बाजार होतो त्यामुळे जो बाजारामध्ये तुम्ही जे गाय वगैरे बैल वगैरे विकतात त्याच्यामुळे हा व्यवहार बंद करण्यात आलाय, काय सांगणार? गाय वगैरे कसायला विकतात म्हणून बंद करण्यात आला.
नाही काय काय तुम्ही बाजारात येऊ देऊ नका, ते गाडी अडवा ना. वासरावाली गाय असेल ते बिनधास्त बाजारामध्ये घेऊन जा. खाली कटाईवाल्या गाई शेतकऱ्यांच्या येऊ नका, त्या व्यापाऱ्याच्या येऊ नका त्यांच्याकडे रस्त्यावर. ती गाडी तुम्ही बंदोबस्त करा आणि तिचा पण चांगले बैलवाल्यांना कशाला अडवता तुम्ही रस्त्यावर?
आज नाही, आता सध्या एक परिस्थिती आहे की संपूर्ण बाजारपेठ बंद करण्यात आला, काय सांगणार? आज सुरू झाला पाहिजे की नाही?
हो, सुरू झाला पाहिजे. शेतकऱ्यांची फार अडचण आहे, हा टाईम शेतकऱ्यांचाच आहे. आता कोरपण्या चालू आहेत, कपाशा लावल्या गेल्या,
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाजारपेठ आज सुरू असला पाहिजे. जर काही असा अनुवादित प्रकार जर होत असेल तो बाहेर झाला पाहिजे, मार्केटमध्ये नाही. कारण पावसाळा सुरू असताना जर शेतकऱ्यांना बी बियाणं कपाशी लावण्यासाठी असा व्यवहारासाठी जर त्याच्याकडे पैसा नाही तर परत त्याला विष देण्याची बारी देखील या ठिकाणी येईल. जर शासनाने व प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन व्यापाऱ्याला व जे शेतकरी आहेत त्यांना विकण्यासाठी ही परवानगी द्यावी. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आले आहेत, कुठल्या गावाचे आहेत तुम्ही?
दुसाण्याचे.
हा?
दुसाना.
दुसाना. काय करण्यासाठी तुम्ही इथं आले होते?
काय आणले होते, कर्ज झाले माझ्यावर.
गाय आणले होते, तर इथं व्यापारी लोक ते गाय घेतायत का?
घेतात लोक, त्रास देतात. आता काही काहीची नाही, मी घरी घेऊन चाललो.
नाही, विकायसाठी कशासाठी विकायला आणले तुम्ही?
विकायला आली होती, लोक नाही विकू देतात तर काय करायचं, घरी घेऊन चाललो.
असं आहे का? काय काम होतं तुमचं, म्हणजे कशामुळे तुम्ही विकताय?
कर्ज झालाय, किती वेळा सांगायचं?
असं आहे का?
रस्त्यावर जाऊन फाशी घेऊ.
हो हो, चालेल.